नमस्कार नमस्कार नमस्कार. आजच्या कलादालनामध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आजच्या कलादालनामध्ये माझ्या मैत्रिणी आपल्याला एका वेगळ्या विषयाकडे घेऊन जाणार आहे. विषय आहे लोकसंख्या वाढ. मित्रांनो, आज जगामध्ये सर्वत्र लोकसंख्या वाढ झाली आहे आणि आपल्या देशामध्ये पण किती लोकसंख्या वाढ झाली आहे बघा. इकडे बघा आमच्या फळ्याकडे, अक्षरशः या फळ्यावर पण किती लोकसंख्या वाढ झाली आहे. म्हणजे या लोकसंख्या वाढीवर माझ्या मैत्रिणी तुमच्या समोर एक छोटीशी नाटिका सादर करणार आहे. तर चला आपण पाहूया की त्या कोणती नाटिका सादर करतात.
किती वाढत आहे लोकसंख्या! बापरे, या लोकसंख्येने खायला अन्न भेटत नाही, राहायला घर हवं म्हणून जंगल कमी होत आहेत, पाऊस पडत नाही, अन्न पिकवणारी जमीन कमी होत आहे. काही माणसं तर चक्क उपाशी राहत आहेत. कधी मिटेल या लोकसंख्येचा प्रश्न?
काय झालं ईश्वरी, कोणाशी बोलत आहेस?
कोणाशी नाही ग.
मग बोलताना दिसलीस ना तू.
अगं बोलत होते एकटीच.
काय बोलत होतीस?
बोलत होते की लोकसंख्या वाढीबद्दल.
काय बोलत होती?
बोलत होते की लोकसंख्या किती वाढली आहे. या लोकसंख्येने खायला अन्न भेटत नाही, जंगल कमी होत आहेत, पाऊस पडत नाही.
ईश्वरी, असं बडबडून काय होईल?
काय नाही ग, चिंता वाटते. तुम्हाला नाही वाटत का चिंता?
आम्हाला वाटते, पण आपण काय करू शकतो यावर?
आपणही करू शकतो. आपण यावर काय नाही करू शकत? आपणही लोकसंख्या वाढ थांबवू शकतो.
कशी थांबवू शकतो?
भीती दाखवून.
म्हणजे?
अगं, ज्या कुटुंबामध्ये एक पेक्षा जास्त मुलं असतील त्यांना राशन देऊ नये, कोणत्याही सरकारी सोयीसुविधा देऊ नये.
म्हणजे?
अगं, ज्या घरात एक मुलं असतील त्याला सरकारी सोयी सुविधा द्याव्यात.
होय का?
होय.
होय.
कशी निन्ना?
भानगड नाही का दीक्षा, चर्चा करत होतो.
कशाबद्दल? लोकसंख्या वाढीबद्दल. म्हणजे? लोकसंख्या वाढीचा पर्यावरणावर कसा परिणाम होतो हे सांगते ईश्वरी आम्हाला. हो का? होय. मग काय सांगितलं ह्यांना?
सांगितलं की अशा कोणत्याही माणसांना सरकारी सोयीसुविधा देऊ नये ज्यांना एक पेक्षा जास्त मुलं असतील.
पण कायदे आहेत ना ग.
अगं, कायद्याला कोणी घाबरत नाही. ईश्वरीचं म्हणणं बरोबर आहे. आपण अशा लोकांना सोयी सुविधा देणं बंद करूया आणि हो, आपोआपच लोकसंख्या वाढ कमी होईल आणि लोकसंख्येचा प्रश्नही सोडवता येईल.
मग कोणत्या प्रकारच्या सोयी बंद कराव्या लागतील?
राशन सोयी, रुग्णालय सोयी, शिक्षण सोयी, प्रवास सोयी.
म्हणजे?
दवाखान्यात डिलिव्हरी निशुल्क नको अशांना.
कोणत्याही अशा माणसांना सरकारी रुग्णालयात निशुल्क उपचार नको.
शिक्षणही फुकट नको अशांना आणि हो, अर्ध्या किमतीची प्रवासाची सोय नको अशांना. नोकरीत राजकारणात प्रवेश नको अशांना.
आपोआप तर सुधारतो बघ लोकसंख्या वाढीचा प्रश्न.
असं आम्हाला म्हणायचं.
हो का ग?
होय, आम्हाला असंच म्हणायचंय. आणि हो, लोकसंख्या वाढ जर थांबली नाही तर आपोआप पर्यावरणाचा ऱ्हास होईल. जंगल राहणार नाही, पाऊस तर कधी नियमित तर कधी अजिबात पडणार नाही, अन्न मिळणार नाही, सारं काही नुकसानच होईल.
बरोबर आहे तुमचं म्हणणं.
त्यासाठी आता आपण आपले पावलं उचलूया, जनजागृती करून लोकसंख्या वाढ नियंत्रणात आणूया.
चला तर मग, मी बी आहे तुमच्या सोबत.
चला चला, आपण सर्व ठरवूया.
लोकसंख्या वाढ थांबवूया.
लोकसंख्या वाढ थांबवूया.
चला चला, आपण सर्व ठरवूया.
लोकसंख्या वाढ थांबवूया.
लोकसंख्या वाढ थांबवूया.
चला चला, आपण सर्व ठरवूया.
लोकसंख्या वाढ थांबवूया.
लोकसंख्या वाढ धन्यवाद.
धन्यवाद.